हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये. आणि टाईम झालेला आहे रात्रीचे तीन आणि मी आत्ता व्लॉग स्टार्ट केलेला आहे. का तर थोड्याच वेळाला तुम्हाला समजेलच, मे बी आता टायटलवरून तर समजलंच असेल तुम्हाला. सो इथे माझा अवतार बघू शकता, खूप वेळा झोप पण आलेली आहे. सो आता कळेलच तुम्हाला थोड्या वेळात, पण खूपच मस्त आता कळेल.
एका मिनटातच आता आलेला आहे. ढेंटण बघू शकता, आम्ही मागवलेलं आहे रात्रीच्या साडेतीन चार वाजता ऑनलाईन जेवण झेप्टो कॅफेमधून फर्स्ट टाईम केलेलं आहे आणि तेही सुद्धा एवढ्या रात्रीच्या वेळेला. सो त्यांना भूक लागलेली, सो त्याच्यामुळे मस्त आणि एकदम अफोर्डेबल अफोर्डेबल बोलू शकता या रेटमध्ये आम्हाला पडलेला आहे. सो समोसे आहेत आणि बिर्याणी आहे. टेस्ट कशी आहे मी तुम्हाला सांगते, पण पॅकेजिंग वाईज तर एकच नंबर, टेन ऑन टेन आहे. पॅकेजिंगचं तर बघू शकता, एकदम व्यवस्थित पॅक होऊन आलेली. आणि येस, एवढ्या रात्रीची आलेली, सो थोडंफार काय काय सॅक्रिफाईस करायला लागतंच आपल्याला, कारण की मीठ जास्त आहे बिर्याणीमध्ये. आता मी व्हॉईस ओव्हर देते म्हणून सांगते तुम्हाला. खाऊन झालेलं आहे, पण समोसा मस्तच आहे. सो इथे समोसा पण सुद्धा बघू शकता, मस्त पॅकेजिंग आलेली आणि त्याच्यासोबत इमली चटणीसुद्धा आलेली आहे.
हो, इथे जसं की तुम्ही बघितलात, आपली झेप्टोवरून फूड ऑर्डर आलेली आहे रात्रीच्या पावणे चार वाजता. सो हां, झेप्टो कॅफेमधून इथे मागवलेली आहे व्हेज बिर्याणी आणि समोसे. चार समोसे मागवलेले, मस्त अफोर्डेबल रेटमध्ये पडलेले आहेत. लिटरली सगळं मला दीडशे रुपयाच्या आत पडलेलं आहे. एकदम एवढ्या रात्री आणि पावणे चार वाजता जेवण मिळते हेच महत्त्वाचं, तेही व्हेज बिर्याणी, समोसा वगैरे हे सगळ्यांनी एकदम अफोर्डेबल रेट्समध्ये. सो खरंच टेस्टसुद्धा छान आहे. फक्त बिर्याणीमध्ये थोडंसं मीठ जास्त आहे, पण आता रात्रीच्या टायमाला भेटलं आहे तेच चांगलं आहे. यांना भूक लागलेली, सो आता हे मागवलेलं आहे. पण समोसा एक नंबर आहे. जसं आपल्या थिएटर्स वगैरेमध्ये भेटतो ना, बिकानेर वगैरे अशा ह्याच्यामध्ये शॉप्समध्ये भेटतात ना, त्याच्यापेक्षा म्हणजे स्वीट शॉपमध्ये भेटतात त्याच्यापेक्षा भारी आहे, एकदम मस्त आहे. सो आता मी खाऊन घेतो. समोसा पण खरंच खूपच छान आहे, मस्त आहे एकदम. त्याच्यामध्ये लिटरली काजू, मनुके, किशमिश सगळे आहे.
तर आता इथे त्यांची व्हेज बिर्याणी खाऊन झालेली आणि बाकीची का नाही खाल्ली हेही मी तुम्हाला सांगतेच, पण समोसा मस्त आहे.
सो येस गाईज, अशा प्रकारे आमचं खाऊन झालेलं आहे. आता वाजलेले आहेत अप्रॉक्स सव्वा चार. सो आता आपण झोपूया. मस्त असं खाऊन झालं. सो ह्यांना भूक लागलेली म्हणून आपण मागवलेलं व्हेज बिर्याणी आणि समोसा. मला लिटरली दीडशेच्या आत पडलं हे सगळं. I think one थर्टीचा समथिंग असं पडलेलं आहे. आणि येस, कॅश ऑन डिलेवरी नव्हतं. रात्रीची वेळ तुम्हाला माहितीच आहे. मला वाटतं ॲटलिस्ट एक दोन नंतर बरेच रेस्टॉरंट्स आणि आता झेप्टोला तर नाही आहे, एक दोन वाजेनंतर डायरेक्ट पे ऑनलाईनच असतं, कॅश ऑन डिलेवरी तर नाहीच, कारण की बरोबर आहे, खूप प्रॉब्लेम्स होतात पुढे, त्याच्यामुळे ठीक आहे, सेफर साईड. आणि एवढे ते आपले डिलेवरी बॉईज पण एवढे रात्रीचे येतात, कधी कधी कोण नाही कॅश वगैरे देत, ते इश्यूज होण्यापेक्षा छान आहे हे. आणि अफोर्डेबल रेंज होतं म्हणून मी सुद्धा फर्स्ट टाईम एवढ्या रात्रीचं ऑनलाईन पे केलेलं आहे. तर आपल्याला पण एक हे राहतं की ऑनलाईन पे केलं एवढे येतील का नाही, परत ते नंतर कस्टमर केअर करा हे ते, त्याच्यामुळे. सो आम्ही मागवलेलं आ आलं, मस्त आलं. फक्त काय होतं, बिर्याणीमध्ये ना थोडंसं मीठ जास्त होतं, त्याच्यामुळे थोडी खारट लागत होती आणि थोडीशी जसं मी तुम्हाला दाखवलं एंडिंगची तेवढी राहिली. ते जर मसाल्यासोबत तर खाल्लं असतं ना तर खूपच ऑय ऑइली पण आणि थोडं सॉल्टी पण होतं, त्याच्यामुळे नाही खाल्लं. बाकी समोसे तर तीस रुपयाला का एकोणतीस रुपयाला दोन पडलेले. सो आणि चार मागवलेले मी. तर अशा प्रकारे नाईट पार्टी आमची झालेली आहे. सो आता जेवलो, मस्त जेवलेलो आम्ही मगाशीच ॲक्च्युली, पण आता यांना रात्रीचे क्रेविंगमध्ये ना नाईट क्रेविंग खूप लागलेली. सो आत्तासुद्धा हे केलं, खूप छान आहे. तुम्हाला पण जर मागवायचं असेल ना बाहेरच्या रेस्टॉरंटमध्ये, लिटरली मी आत्ता बघितलं पाचशे सहाशे चारशे असे बिल होत होते आणि इथे मला लिटरली दीडशेच्या आत पडले. म्हणजे तुम्ही बघू शकता किती ह्यूज फरक आलेला आहे आणि पोटसुद्धा भरलेलं आहे. सो एकदम सो एकदम बजेट फ्रेंडली आहे. सो नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. असे वेगवेगळे डिश भरपूर आहेत झेप्टोमध्ये, भरपूर प्रकारचे आहेत, स्नॅक्स आहेत, मॅगी आहे, भरपूर काय काय आहे. सो नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. आम्ही तसं की केलं. सो छान होता एक्सपिरियन्स, वेगळा होता काहीतरी नाईटचा. सो फर्स्ट टाईम केलेलं. सो चलो आता झोपूया, सव्वा चार वाजलेले आहेत. आता झोपायचा टाईम तर नाही आहे, बट आता चलो झोपूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. आपण असेच न्यू न्यू कॉन्टेंट्स तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. So stay tuned guys and thanks for watching.